नमस्कार. आम्हा दोघांना पाहून तुम्ही विचार करत असाल, हे दोघे जण कोण?
अहो, आम्ही दोघ जण इथलेच आहोत, याच कर्जत जामखेडचे.
माझं नाव आहे विकास.
आणि माझं प्रगती.
आधी आमच्या गावी काहीच नव्हतं, ना हाताला काम, ना प्यायला पाणी, ना चांगलं शिक्षण, ना कसल्या सुविधा.
यामुळे आम्ही आमच्या आईबाबांसोबत बाहेरगावी शहरात राहायचो. पण मागच्या काही वर्षात झालेला बदल पाहून खूप भारी वाटतंय.
विश्वासच बसत नाही की हे आमच्या बालपणचे कर्जत जामखेड आहे.
आजूबाजूला झालेलं सुशोभीकरण, खेळायला गार्डन, तीन तीन मोठी हॉस्पिटल्स, चांगले रस्ते, मोठ्या इमारती, अजून खूप काही आहे सांगण्यासारखं.
जे आधी कुणीच केलं नव्हतं ते सगळं आपल्या रोहित दादांनी केलं आहे बरं का.
आधी वाटलं होतं इथे बोर होणार, पण हे सगळं पाहून आम्हाला तर परत शहरात जायची इच्छाच होत नाही. आता आम्ही इथेच राहणार.
आमच्या अभ्यासासाठी तर दादांनी खूप साऱ्या गोष्टी केल्या आहेत ज्या शहरात सुद्धा मिळत नाहीत. आता हेच बघा ना, फिरतं तारांगण, हे मी इथे आल्यावर पाहिलं, तोवर फक्त गोष्टीच्या पुस्तकातच किंवा टीव्हीवर पाहायचो.
प्रत्येक शाळेत ग्रंथालय, शाळेतील बोलक्या भिंती, डिजिटल पॅनलवर शिकवणं.
कोरोना काळात तर ऑनलाईन शाळा चालू होती आणि ज्या विद्यार्थ्यांकडे मोबाईल नव्हते त्यांच्यासाठी रेडिओ शाळा चालू होती.
सुंदर हस्ताक्षर येण्यासाठी अक्षर लावण्य कार्यशाळा चालू केली, तेव्हा भारी मज्जा आली. एवढंच नाही तर शाळेत शिकताना एखाद्या विद्यार्थ्याला जर बोर्डवरचं दिसत नसेल तर अशा विद्यार्थ्यांसाठी डोळे तपासणी शिबिर व चष्मे वाटप शिबिर आयोजित केलं होतं.
असं वाटतं की रोहित दादा खरंच आमचा मोठा भाऊ आहे. इतकी काळजी घेतो तो आमची. रोहित दादा जिथे, विकास आणि प्रगती तिथे.
रोहित दादा जिथे, विकास आणि प्रगती तिथे.
<laughs> हे विकास पर्व आहे.
<laughs> हे विकास पर्व आहे.
कुटुंबासारखा मतदारसंघ जपला म्हणून रोहितदादाच आपला. आता प्रत्येकाच्या मनातून एकच आवाज.